महापालिका निवडणुका काँग्रेस ताकदीने लढवणार असून यासाठी कार्यकर्त्यांनी तयारीत राहावे. स्थानिक स्वराज्य संस्था महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच लढवल्या जातील. याबाबत लवकरच माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांच्याशी चर्चा करू, असं प्रतिपादन आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी केलं. सांगलीतील काँग्रेस भवनमध्ये काँग्रेसच्या माजी नगरसेवक पदाधिकारी यांची बैठक पार पडली. या बैठकीस खासदार विशाल पाटील, प्राध्यापक सिकंदर जमादार उपस्थित होते. या बोलताना डॉक्टर कदम म्हणाले, काँग्रेस एकेकाळी जिल्ह्यात भक्कम होती, पण आज भाजप जरी सत्तेवर असली तरी आज ना उद्या सत्ता पलटेल आणि काँग्रेस सत्तेवर येईल. त्या दिवसाची आम्ही वाट पाहतोय. काँग्रेस पक्ष काही जण सोडून गेले असले तरी लोक आणि पक्षाचे कार्यकर्ते अजून काँग्रेससोबतच आहेत. लोकसभा निवडणुकीवेळी सांगली मिरज विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला लोकांनी भरपूर मदत केली. यामुळे आजही तळातील सामान्य माणूस काँग्रेस विचाराला आपले मानणार आहे हे स्पष्ट होते. सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी काँग्रेसचाच आधार वाटत आहे. यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था काँग्रेस सामान्यांच्या ताकदीवर लढणार आहे. यासाठी लागेल ती मदत मी आणि खासदार पाटील करू, यात शंका बाळगण्याचे कारण नाही. तसेच राज्यात महाविकास आघाडी अस्तित्वात आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत आमदार जयंत पाटील आणि रोहित पाटील यांच्याशी निश्चितपणे आघाडीबाबत चर्चा करू, शिवसेनेसोबत चर्चा करू. त्यातून आगामी निवडणुका एकजुटीने लढण्याचाच प्रयत्न आमचा असणार आहे. त्यातून जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिका निवडणुकांमध्ये चांगले यश मिळेल असा विश्वास डॉक्टर कदम यांनी व्यक्त केला. काँग्रेस पक्ष काही जण सोडून गेले असले तरी लोक आणि पक्षाचे कार्यकर्ते अजून काँग्रेससोबतच आहेत. लोकसभा निवडणुकीवेळी सांगली मिरज विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला लोकांनी भरपूर मदत केली. यामुळे आजही तळातील सामान्य माणूस काँग्रेस विचाराला आपले मानणार आहे हे स्पष्ट होते, असेही ते म्हणाले. दरम्यान पृथ्वीराज पाटील यांनी काँग्रेसचा राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश केल्याने शहर जिल्हाध्यक्षपद रिक्त आहे. या पदासाठी पक्षासाठी वेळ देणाऱ्या कार्यकर्त्यांचा विचार प्राधान्याने केला जाईल, असेही त्यांनी सांगितले. पुन्हा मराठा समाजाची फसवणूक होऊ नये, असे आमदार डॉक्टर कदम माध्यमांशी बोलताना म्हणाले. हैदराबाद गॅझेटचा प्रश्न सोड सुटल्याने मराठवाड्यातील मराठा बांधवांचा प्रश्न सुटेल. सातारा आणि औंध गॅझेटचा एक महिन्यात तोडगा निघेल, असेही त्यांनी सांगितले.